कडून झाले, म्हणजे सरळ सरळ तुमच्या लोकांनी विरोधकांना पाठिंबा द्यावा असं तुम्ही आवाहन करताल?
काही भूमिका तर घ्यावीच लागेल ना, तुम्ही नेतृत्व करताय समाजाचं.
काय आता रा दादा काय असतंय, ज्यावेळेस राजकीय मार्ग नाही त्यावेळेस आपल्या ध्येयावरती आपण ठाम राहायला लागतो. मी माझ्या आरक्षणाच्या ध्येयावर ठाम आहे. हे खरं आहे की तुमच्या म्हणण्यानुसार मला खूप त्रास झाला. मी साधा माणूस आणि मी इमानदारीनं करतोय. गृहमंत्र्यांनी कितीही प्रयत्न केले तर मी हटवू शकत नाही, परंतु त्यांनी जे खोटे गुन्हे दाखल करायचा प्रयोग सुरू केलेला आहे राज्यभरात, अनेक अनेक आमिषे दाखवायचे, लोक फोडायचे, विनाकारण महिलांवरती गुन्हे दाखल करायचे, हे जे प्रयोग सुरू केले त्यांना खूप जड जाणार आहेत पुढच्या काळात.
खरं तर
पण समाज वाट बघतोय की पाटील काय नेमका
काय
काय भूमिका घे
भूमिका घेत आहेत, काय संदेश देत आहेत.
भूमिका नक्की?
तर तुमच्याकडे लक्ष आहे सगळ्यांचं या लोकसभेच्या अनुषंगाने.
कारण
नेमकं कुणाला मतदान करायचं हे संभ्रमात आहेत सगळा समाज.
नाही, समाज हुशार आहे, शेवटी माझाही नाविलाज आहे. काय असतं, त्याला वेळ लागतो आणि कुठलीही गोष्ट करताना विचारपूर्वक केलेली बरी. त्या सात महिन्यात मी एकही डाव गृहमंत्र्यांचा आणि सरकारचा यशस्वी होऊ दिलेला नाही, एक सुद्धा. आणि ही डाव जर यशस्वी त्यांचा झाला असता तर विनाकारण समाज एकत्र केला आणि समाज मीच मातीत घातला असं झालं असतं. वेळ कमी होता आणि ते शक्य नव्हतं. जर यांनी सहा जूनपर्यंत आरक्षण नाही दिलं तर मग मात्र विधानसभेला पूर्ण महाराष्ट्र काबीज करणार आहे.
एक एक एक
पण तोपर्यंत निकाल लागून जातोय, चार जूनला निकाल लागून जातोय.
तोपर्यंत निकाल लागेल, लोकसभा निघून होऊन जाते तो.
नाही, काय असतं, एकतर आमचा प्रश्न तिकडे नाहीच, दिल्लीत प्रश्नच नाही आमचा.
हम्म.
आमचा आमचं मागणी आहे ओबीसी आरक्षणातून आणि आरक्षण राज्यात, म्हणून आता गोरगरिबांनी देणारा बनायचं. मग दलित बांधव असेल, मुस्लिम बांधव असेल, मराठा बांधव असेल, धनगर बांधव आरक्षणासाठी लढतोय, बारा बलुतेदार लढतोय, ओबीसी बांधवांचे काय प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, आपण देणारे बाण. आणि केंद्रात आपला प्रश्नच नाही, आपला प्रश्न राज्यात
म्हणजे सहा
एक Jarange Patil, खरं तर मुख्यमंत्र्यांनी म्हणजे तुम्ही आझाद मैदानावर जाणार होता, नवी मुंबईमध्ये थांबला, मुख्यमंत्री आले, त्यानंतर जल्लोष झाला. ते एक मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवायची सगळ्यात मोठी चूक होती आंदोलनाच्या दरम्यान असं तुम्हाला वाटतंय का? कारण त्यानंतर ज्या पद्धतीनं पुढं अपेक्षित होतं तसं काही झालेलं नाही.
नाही. त्याला चूक नाही म्हणता येणार. एक आंदोलक म्हणून शेवटी पालकत्व राज्याचं सरकारकडे, मुख्यमंत्र्यांकडे विश्वास ठेवणं एक आंदोलक या नात्यानं आम्ही बरोबर केलं. आणि कायद्यात दुरुस्ती करण्यासाठी अधिसूचनाच गरजेची होती. कुठं धोका झाला की ज्या काळात त्यांनी त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे तिथं धोका झाला. प्रक्रिया तर हीच, मीच नाही कुणी राज्यात असता तर ही प्रक्रिया हीच की तुम्हाला एखाद्या कायद्यात दोन हजार एकच्या कायद्यानुसार दोन हजार बाराच्या कायद्यात जर ओबीसी आरक्षण ज्या कायद्याने दिलं त्याचं जर दुरुस्ती करायचं असेल अधिसूचनेशिवाय पर्यायच नाही. हे सगळ्याला प्रक्रिया लक्षात आहे. आणि ती प्रक्रिया त्यांनी करायला अंमलबजावणीला उशीर केला, तिथं धोका झाला.
पाटील पाटील प्रकाश आंबेडकर आपल्या संपर्कात अजून आहेत का?
आता तुम्ही आज
ते तुम्हाला फोन करतायत का? ते तुम्हाला पाठिंबा मागतायत का?
नाही नाही संपर्कात नाही आहेत, परंतु आमचे मन एकच आहे, दोन मन होऊ शकणार नाहीत कधीच. परंतु मी राजकीय मार्ग त्यांना ज्यावेळेस आले होते आंतरवाली त्यावेळेस सांगितलं होतं की आमचा तीस तारखेला निर्णय होणार.
आणि त्या दिवशी आमचा निर्णय महाराष्ट्रासमोर ठेवला की आम्ही कमी वेळ असल्यामुळं काही अहवालही कमी आला होता आणि निवडणूक लढताना मला पूर्ण प्रक्रिया पार करायला लागते. ते त्यांच्या लक्षात आलं की यांचा राजकीय मार्गच नाही आहे आणि राजकारणात मला असं करून नाही चालणार, कारण इथं बहुमताला खूप किंमत आहे.
मराठा क्रांती मोर्चाच्या बॅनरखाली काही उमेदवार.